चला तर बनवूया आज उपवासाची साबुदाणा बटाटा चकली आणि कुरकुरीत फुलणारी आणि खूपच टेस्टी. त्यासाठी मी तीन किलो बटाटे घेतलेले, कुकरमध्ये उकडून घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची आणि त्याला असं पुरणाच्या गाळणीतून काढून घ्यायचे बटाटे सर्व. आणि सर्व असं मिक्स होतं साबुदाण्यामध्ये, त्याचा असा मऊसूद गोळा तयार होतो. आणि मी रात्री एक किलो साबुदाणा भिजत टाकलेला नेहमीप्रमाणे, त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचं आणि पातेलं कमी गॅसवर ठेवायचं. आणि ही जाडसर मिरची काढायची थोडीशी आणि मीठ मीठ हे मी चार चमचे घेतलेलं, पोहे खायचा चमचा आहे हा. आणि परफेक्ट मीठ होतं हे चार चमचे, एक किलो साबुदाणा आणि तीन किलो बटाटे. आणि साबुदाण्यामध्ये अगोदरच पाणी होतं, त्यामुळे मी पाणी टाकायची काही गरज पडली नाही. आणि खूपच कोरडा असला तर एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि मीठ टाकून द्यायचं यामध्ये. आणि याला असं पाच सहा मिनटं वाफवून घ्यायचा आहे साबुदाणा, जास्त शिजवायचा नाही आहे. आणि असा साबुदाणा त्यामध्ये दिसला पाहिजे चकलीला. आणि जाडसर चटणी टाकायची, आवडीनुसार टाकायची, कमी जास्त. आणि पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी पातेलं खाली उतरवून घेतलेलं आणि त्यामध्ये आता बटाटे टाकायचे आणि असा गोळा राहिला पाहिजे चमचामध्ये, असंच आपलं हे साबुदाणा झाला पाहिजे, जास्त पातळ नाही. आणि पुन्हा असा साबुदाणा दिसतोय. आणि त्यामध्ये आता हे बटाटे सर्व मिक्स करून घ्यायचे, पुन्हा असं एकजीव झालं पाहिजे सर्व पीठ. आणि खूपच टेस्टी लागतात ह्या चकल्या लहान मोठ्यांना. आणि चकलीची चाळणी घ्यायची आणि असं पीठ तयार होतं सर्व. आणि उन्हामध्ये टाकायचं प्लॅस्टिकच्या कागदावर, त्याला तेल अजिबात लावायचं नाही. आणि चकलीच्या चाळणीने चकल्या करून घ्यायच्या, उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. आणि अजून दुसऱ्या दिवशी पण ऊन द्यायचं कडक, चकली तयार. आणि तळल्यानंतर खूपच छान फुलते.
कुरकुरीत टेस्टी नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.